Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर मुक्ताईनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि मराठा दिनदर्शिकेच्या प्रकाशनाचा भव्य कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा सकल मराठा समाज व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अनंतराव देशमुख होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार चंद्रकांत पाटील यांनी उपस्थिती लावली. आमदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या मनोगतातून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना सांगितले की संक्रांतीचा उत्सव हा समाजाला एकत्र जोडणारा आहे. अशा उपक्रमांद्वारे सामाजिक एकोपा अधिक बळकट होतो. अध्यक्ष अनंतराव देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रकाश टाकताना सांगितले की शिवरायांचे नेतृत्व आणि शिकवण समाज प्रगतीसाठी सदैव प्रेरणा देणारी आहे. मुक्ताईनगर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रचार प्रसार केला. मराठा समाजाने एकत्र येऊन उत्सव साजरा केला. बोदवड नगर परिषदचे नगराध्यक्ष आनंदराव पाटील, मराठा समाजाचे अध्यक्ष आनंदराव देशमुख, कुर्हा काकोडा सकल अध्यक्ष मराठा समाजाचे नवनीत पाटील, यू डी पाटील, मराठा वसतिगृह कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिनेश कदम, राम रहीम रोटीचे अध्यक्ष किशोर गावंडे, मुक्ताईनगर व्यापारी संघटनेचे तालुकाध्यक्ष नितीन बंटी जैन, भोई समाजाचे आदी उपस्थित होते. या विशेष सोहळ्यात मराठा दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या दिनदर्शिकेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा आणि मराठाला मराठा समाजाचे योगदान अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप माळू पाटील, जितेंद्र मोहरे, वैभव कोल्हे, सचिन पाटील, गजानन पाटील ढोण आदींनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थित मान्यवरांनी आणि समाज बांधवांनी यशस्वी कार्यक्रमाचे कौतुक केले. पुढील वर्षीही असाच सामाजिक व सांस्कृतिक सोहळा आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज ताडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.